नमस्कार. तेज म्हणजे प्रकाश या महाभूताला प्रार्थिताना आपल्या उपनिषदात म्हटलंय, तमसो मा ज्योतिर्गमय. हे प्रभू ईश्वरा, अंधाराकडून मला प्रकाशाकडे घेऊन जा. आपली भारतीय संस्कृती ही प्रकाश पूजक आहे. अशा या प्रकाशाची, अग्निस्वरूपाची प्रार्थना करताना म्हटलंय, तेजोसी तेजोमयी देही, म्हणजेच तू तेज स्वरूप आहेस. माझ्यात तेज असू दे, माझ्या मुखावर तेज असू दे, माझ्या वाणीत तेज असू दे, माझ्या विचारात तेज असू दे, माझ्या दृष्टीत तेज असू दे, माझं संपूर्ण जीवन हे अंतर्बाह्य प्रकाशमान असू दे. कविश्रेष्ठ रवींद्रनाथ टागोरांचे फार सुंदर वाक्य आहे, प्रकाश प्रकाश सर्वत्र प्रकाश, बाहेर प्रकाश आत प्रकाश. बाहेर प्रकाश आहेच, पण आतल्या संयमाचा, मनशांतीचा, सातत्याचा, सकारात्मकतेचा नंदादीप तेवत राहणं हे सुद्धा गरजेचं आहे. कारण कदाचित बाहेर जळणं असेल तर आत उजळणं आहे. अशा या प्रकाशाकडे आपण जेव्हा जेव्हा बघतो तेव्हा आपसुकच आपले हात जोडले जातात. सूर्यनारायणाला आपण नमस्कार करतो, अग्नीची पूजा करतो, यज्ञाची पूजा करतो, चांद्रायण व्रत करतो. तिन्ही सांजेला जेव्हा देवासमोर दिवा प्रज्वलित होतो तेव्हा आपण प्रार्थना म्हणतो, दिव्या दिव्या दीपोत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. प्रकाशाच्या मूर्तीला आपण वंदन करतो. ही प्रकाशाची मूर्ती, प्रकाश देवता कशी आहे तर कानात कुंडल परिधान केलेली आहेत, गळ्यात मोतिकांच्या माळा आहेत आणि या प्रकाशाच्या एक एक झगझगत्या ज्योती म्हणजे असे छान लखलखणारे दागिने आहेत, अलंकार आहेत, असं सगळं वर्णन येतं. अशा या प्रकाश देवतेला माझा नमस्कार असो. असा हा प्रकाश पिढ्यानपिढ्या सातत्याने आपल्या घरात नांदावा, वृद्धी व्हावी या प्रकाशाची, अशी धारणा वेदकाळापासूनच आहे. या प्रकाशाचं प्रतीक म्हणजे दिवा. दिवा काय करतो? अंधाराचा पराभव करतो, अंधाराची दहशत घालवतो. जेव्हा आपण पणती प्रज्वलित करतो तेव्हा ती आपल्या आसपासचा परिसर उजळवते, अंधार नाहीसा करते, त्या अंधारातून चालण्याची वाट दाखवते. त्या वाटांमधून अनेक इतर वाटा निर्माण होतात. आपल्याला भीती वाटत नाही, आपला आत्मविश्वास वाढतो. जेव्हा आपण त्या ज्योतीकडे बघतो तेव्हा काय प्रसन्न वाटतं, कारण प्रकाश म्हणजे चैतन्य, प्रकाश म्हणजे सकारात्मकता. या प्रकाशात कधीच रोगजंतू वाढत नाहीत, तर ते मरतातच. जिथे जिथे प्रकाश आहे तिथे तिथे वाढ आहे, विकास आहे. प्रकाश आपल्याला समता दर्शवतं. कसं? तर सूर्यनारायण राजवाड्यावर पण त्याचा प्रकाश टाकतो आणि एखाद्या झोपडीला सुद्धा उजळवतो. ही जी प्रकाश किरणं आहेत ही अख्ख्या सृष्टीला आनंद देत असतात, चैतन्य बहाल करत असतात. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होतो, फुलं छान उमलतात, दवबिंदू चमकायला लागतात या प्रकाशात. आणि ही प्रकाश किरणं सुद्धा संपूर्ण जीवनाला मिठी मारण्यासाठी अगदी धावत धावत पृथ्वी तलावर येतात असंच वाटतं. संत साहित्याचे अभ्यासक यशवंत पाठक यांनी पण फार छान वर्णन केलेलं आहे. ते असं म्हणतात, वादळ आलं तरी दिवा प्रकाशव्रती आहे. म्हणजे एक वेळ वाऱ्याने तो फडफडेल, पण प्रकाश देण्यासाठी त्याची शेवटपर्यंत तडफड असते. त्यांनी असं म्हटलंय की पणती गोठ्यात ठेवली की गायीच्या डोळ्यातली काकड आरती अधिक लाघवी दिसते. तीच पणती तुळशी वृंदावनात जेव्हा एखादी सासूरवाशीण ठेवते तेव्हा अनेक साठा उत्तराच्या कहाण्या सुफळ संपूर्ण होतात. कारण सासूरवाशीण आणि तुळस यांचं नातं अधिक घट्ट आहे, मैत्रिणीसारखं आहे. आणि एकदा का सासूरवाशीण त्या तुळशीशी बोलली, तिने आपलं मन मोकळं केलं की मग सासूरवास झेलायला ती अधिक ताजी तवानी होते. एखादी माहेरवाशीण जेव्हा तिच्या माहेरच्या अंगणात ही पणती प्रज्वलित करते तेव्हा बालपणीच्या असंख्य आठवणी तिच्या पापण्यांच्या अंगणात खेळायला लागतात. असा हा प्रकाशाचा महिमा आहे, आनंद देणारा आहे. ज्ञानोबा माऊलींनी म्हटलंय ना की प्रकाश तत्व हे अंतिम आहे. कसं तर दिव्याने दिवा उजळतो, आपण ज्योतीने ज्योत लावतो. दोन ज्योती वेगळ्या असल्या, दोन दिवे जरी वेगळे असले तरी त्यातून प्रज्वलित होणारा जो प्रकाश आहे हा एकच आहे. अगदी त्याचप्रमाणे माणसं जरी वेगवेगळी असली तरी त्यांच्यामधलं चैतन्य हे एकच आहे असं समजून सगळ्यांनी प्रेमाने एकत्र येणं म्हणजे ज्ञानोबा माऊलींना खरी दिवाळी वाटते. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल ते ते लाहो प्राणी जात. पापाचा अंधकार नाहीसा होऊन स्वधर्माचा सूर्य येवो अशी प्रार्थना संपूर्ण विश्वासाठी, विश्वकल्याणासाठी ज्ञानोबा माऊली करतात. आनंदाचा, सत्कर्माचा, सद्वर्तनाचा दिवा आपल्या सगळ्यांकडून प्रज्वलित होत राहो. दिवा आपल्याला निरपेक्ष जळणं काय असतं हे शिकवतो. त्यामुळे एकमेकांवर नाही तर एकमेकांसाठी जळणं, एकमेकांना सहाय्य करणं, त्यांच्या उपयोगी पडणं म्हणजेच समाज म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येणं. आणि प्रकाशाचा महिमा हा आनंद सांगतो, आनंदाचा महिमा गातो प्रकाश म्हणजे. तर त्यामुळे आपणही समाज म्हणून सगळ्यांनी एकत्र येणं, एकमेकांच्या हृदयामध्ये प्रेमाच्या ज्योती प्रज्वलित करणं म्हणजे समाज म्हणून आनंदाने नांदणं. आणि समाज जेव्हा एकत्र येतो तेव्हा राष्ट्र एक होतच, मजबूत होतं. अखेरीस येताना प्रतिभावंत कवी बाबा बोरकरांच्या ओळी आठवतात. म्हणजे या सगळ्या प्रवासात आपल्याला संकट येणार आहेत आणि अनेक आव्हानं येणार आहेत, पण तरी सुद्धा सकारात्मकतेचा प्रकाश जर डोळ्यासमोर असेल तर काहीच अवघड नाही. जसं बाकीबाब म्हणतात की नको घाबरू पंख आवरू अनावरा आकाश खुले, पल्याड आहे प्रकाश तिष्ठत घेऊन जळीत फुले. तर असा हा प्रकाश आपल्या सगळ्यांना मिळो, आनंदाचा, आरोग्याचा, ज्ञानाचा, सत्कर्माचा, सद्विचारांचा. धन्यवाद.